नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nitinkumar Deore सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि महिला भगिनींच्या फायद्याचा विषय आहे. सात बारामध्ये बऱ्याच वेळेला महिलांची जी नावं असतात तर ती इतर हक्कामध्ये, इतर अधिकारामध्ये असतात आणि इतर अधिकारामध्ये त्यांची नावं असल्यामुळे त्या ठिकाणी जे भोगवटादार सदरी किंवा कब्जेदार सदरी किंवा गाव नमुना सातमध्ये मालकी हक्कामध्ये त्यांचं नाव न आल्यामुळे मग त्यांना ज्या काही वारस हक्काने मिळणारे ज्या काही बेनिफिट्स असतात किंवा जे काही फायदे असतात तर त्यांच्यापासून त्या महिला भगिनींना वंचित राहावं लागत असतं. बऱ्याचशा घरांमध्ये भाऊ अतिशय त्या ठिकाणी सहकार्यपूर्ण असतात. बहिणींनाही आपल्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये वाटा मिळावा अशा मताचे सुद्धा खूप भाऊ त्या ठिकाणी असतात आणि ते सुद्धा इतर अधिकारातील महिला भगिनींची जी नावं असतात तर ते कब्जेदार सदरी आणण्यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु त्या ठिकाणी योग्य मार्गदर्शनाच्या अभावी महिला भगिनींची नावं काही कब्जेदार सदरी येत नाहीत आणि त्या ठिकाणी मग निरनिराळ्या अडचणींना त्यांना सामोरं जावं लागत असतं. आता मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्ननुसार त्या ठिकाणी वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मुलांना आणि मुलींना त्या ठिकाणी वाटा मिळत होता. परंतु जो पुरुषांना किंवा मुलांना वाटा मिळत होता तो आणि महिलांना मिळणारा जो वाटा होता, मुलींना मिळणारा, तर याच्यामध्ये थोडीफार भिन्नता होती, म्हणजे बदल त्या ठिकाणी असायचा. याच्यामध्ये कोणताही वाद उद्भवू नये त्यामुळे पुरुषांची नावे जी होती तर ती सातमध्ये घेण्यात येत होती आणि इतर अधिकारामध्ये महिलांची किंवा बहिणींची नावं त्या ठिकाणी टाकली जात होती. मग केंद्रीय गव्हर्नमेंटने त्या ठिकाणी नऊ सप्टेंबर दोन हजार पाचमध्ये हिंदू उत्तराधिकार अधिनियम सुधारणा कायदा दोन हजार पाचमध्ये पारित केला आणि त्याच्यामध्ये मुलींनासुद्धा वडिलोपार्जित संपन्न संपत्तीमध्ये किंवा वडिलांच्या संपत्तीमध्ये समान हिस्सा देण्याचा त्या ठिकाणी कायदा पारित झाला आणि नऊ नऊ दोन हजार पाचपासून मग त्या ठिकाणी महिलांची नावेसुद्धा आपल्या भावांसोबत सातमध्ये येऊ लागली. परंतु बऱ्याच सातबाऱ्यांवर पूर्वीपार जशी पद्धत होती की इतर अधिकारामध्ये बहिणींची नावं होती तर ती पूर्वापारपासून जशीच तशी नावं राहिलेली आहेत. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे तर मित्रांनो, आज त्याबाबतच तुम्हाला माहिती मी आज देणार आहे. कोणकोणती कागदपत्रे लागतात, कोणाकडे तो अर्ज केला पाहिजे, त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी निश्चितपणे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आता मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भावा बहिणींना वडिलोपार्जित संपत्तीमध्ये समान वाटा हा नऊ सप्टेंबर दोन हजार पाचपासून सुरू झालेला आहे. पूर्वी जो होता तर त्याच्यामध्ये भिन्नता होती. आता हिंदू उत्तराधिकार सुधारणा अधिनियम दोन हजार पाचमध्ये पारित झाल्यानंतर मग महिला भगिनींची नावंसुद्धा सातमध्ये समाविष्ट करणे त्या ठिकाणी आवश्यक होते. मग असा जर एखाद्या व्यक्तीचा सातबारा असेल की ज्याच्यामध्ये सातमध्ये त्या ठिकाणी भावांची नावं आहेत आणि इतर अधिकारामध्ये त्या ठिकाणी महिला भगिनींची नावं आहेत, तर ही नावं आपल्याला कब्जेदार सदरी आणण्यासाठी त्या ठिकाणी एक साधा अर्ज करावा लागत असतो. अर्ज हा तहसीलदार यांच्या नावे करायचा असतो की दोन हजार पाचमध्ये जो काही हिंदू सुधारणा कायदा अधिनियम झालेला होता तर त्या अनुषंगाने माझ्या बहिणींची इतर अधिकारी इतर अधिकारातील नावे जी आहेत तर ती कब्जेदार सदरी आणण्यासाठी हा अर्ज आहे. विषय अर्जदार त्या ठिकाणी टाकलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये अर्जामध्ये तुम्ही नमूद करा किंवा बहिणींची नावे कब्जेदार सदरी आणण्यासाठी आमची हरकत नाही, तर आमच्या सगळ्यांची संमती आहे. त्यानंतर मग त्याला सोबत तुम्ही एक स्वयंघोषणापत्र जोडा. जे सात बाऱ्यावर सहहिस्सेदार आहेत तर त्या सगळ्यांच्या सह्या त्याच्यावर असल्या पाहिजे किंवा बहिणींची नावं कब्जेदार सदरी आणण्यासाठी आमची संमती आहे. त्यानंतर तिसरा जो कागद आहे तर तो वारस प्रमाणपत्राचा किंवा वारस दाखला त्या ठिकाणी लागणार आहे. कोर्टाचं जर तुम्हाला वारस दाखला असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे, नसेल तर त्या ठिकाणी वारस दाखला मिळवण्यासाठी पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांच्याकडून तुम्ही तो दाखला जर घेतला आणि एक ॲफिडेविट जर करून घेतलं की बा या या व्यक्तीचे वारस खालीलप्रमाणे आहेत, त्याच्यामध्ये भावांची नावं, बहिणींची नावं, तर हे ॲफिडेविट किंवा स्वयंघोषणापत्र आणि तो वारस दाखला या प्रकरणाला जोडणं अपेक्षित आहे. हे एवढेच डॉक्युमेंट त्या ठिकाणी आवश्यक आहेत मित्रांनो. हे डॉक्युमेंट त्या ठिकाणी तहसीलदारांकडे जर सादर केले तर तहसीलदार हे संपूर्ण खातेदार जे आहेत, मग ते कब्जेदार सदरातले असो, इतर अधिकारातले असो, तर यांना नोटीस काढता, त्यांना सुनावणीची संधी देता, त्यांची संमती असल्यानंतरच त्यानंतर त्या ठिकाणी महिलांची जी इतर अधिकारातील नावे आहेत तर ती कब्जेदार सदरी आणण्यासाठी आदेश हे तहसीलदार करत असतात. समजा जर एखाद्या केसमध्ये त्या ठिकाणी बहिणी असं म्हणत असले किंवा आम्हाला हिस्सा नको, बऱ्याच ठिकाणी काय होतं की बहिणींची परिस्थिती चांगली असते, त्यांना आवश्यकता नसते शेतीची किंवा मालमत्तेची, तर त्या बहिणी भावांसाठी हक्क सोड करून देत असतात किंवा त्या ठिकाणी बक्षीसपत्र करून देत असतात. तर अशा केसमध्ये त्या ठिकाणी बहिणींची नावं आधी आपण कब्जेदार सदरी आणली पाहिजे आदेशान्वये आणि त्यानंतर मग हक्कसोड किंवा बक्षीसपत्रानुसार ती नावं बहिणींची कमी केली जात असतात. म्हणजे अशी देखील एक प्रोसिजर आहे. म्हणजे अतिशय साधी, सरळ, सोपी पद्धत आहे मित्रांनो. जर आपल्याला असं वाटत असेल की इतर हक्कातील माझ्या बहिणींची नावे कब्जेदार सदरी यावीत, तर ही प्रोसिजर तुम्ही फॉलो करा. आणि जर बहिणींना असं वाटत असेल की मला ही संपत्ती नको, तर त्यांनी हक्कसोड जर करून दिला, संमती जर दिली, माझ्या भावांच्या नावेच सदर जमीन करायला माझी हरकत नाही, तर त्या ठिकाणी तलाठी या पद्धतीने कारवाईसुद्धा करत असतात. म्हणजे तहसीलदारांचा आदेश जर मिळाला, आदेशानुसार बहिणींची नावे कब्जेदार सदरी येतात आणि बहिणींना ते नको असेल तर तलाठी त्यांच्या हक्कसोडनुसार त्या ठिकाणी त्यांची नावे कमीसुद्धा करू शकतात. म्हणजे अशा पद्धतीचं अतिशय सोपी पद्धत, अतिशय सोपी कार्यवाही त्या ठिकाणी आहे. आपण सगळ्यांनी या पद्धतीने कागदपत्राची जुळवाजुळव करून अर्ज तहसील कार्यालयात सादर करा, आपल्याला निश्चित त्याचा फायदा होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर अर्थपूर्ण आणि माहितीपूर्ण तुम्हाला वाटला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.